कोण आहेत गुंड? का बाहेरून अतिरेकी येऊन करतायत हे गुंड? नागपूरची सगळी हिस्ट्री पत्रकारांनीच पाठवली मला.
भाजपला गुंडांचा पक्ष कोण सांगताय? कोणी सांगावं? भाजप गुंडांचा पक्ष? आश्चर्य आहे भाई. काहीतरी मागणी करायची ना तुम्ही. काय रमेश गोवेकरांचं काय झालं आणि काय तुमची दुसरी मागणी होती, अंकुश राणेंचं काय झालं, एवढे कुठे वाचत बसता. त्यामुळे मला असं वाटतं की मी असा एक डायलॉग ऐकला होता, जो काच के घरों में रहते हैं वो दूसरों पर पत्थर नहीं फेंका करते.
ए, कोण आहे रे? कोण आहे रे?
की बाळासाहेबांना खोटं बोलणं आवडत नव्हतं आणि त्यामुळे तुमची पक्षातून हा.
माझी? ए, उगाच काय मला चिडून माझं नाव नाही घेतलं त्यांनी.
हा.
बारसू रिफायनरी मी होऊ देणार याचा उद्धव ठाकरे म्हणतात.
तुझं काय म्हणा, तू आवळत चाललाय, तू नाही, तुझी ताकद काय नाहीये. आणि आम्ही ती हे काय म्हणतो इंडस्ट्री आम्ही करून दाखवणार आणि तिथे रत्नागिरी कोकणातल्या तरुणांना तरुण नोकऱ्या देणार.
दादा, तुमच्या बालेकिल्ल्यामध्ये उद्धव ठाकरे 13 तारीखला सभा घेणार आहेत का?
हा, मग माझी 13.5 तारीखला माझी असणार सभा 100%. त्याची झाली का माझी असणार. आणि अपशब्द बोलला ना तर मला एकच रस्ता आहे, हेलिकॉप्टरने जाऊ नको ना, बाय रोड जाऊन दाखव. तुला.